पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदारेश्वराच्या राऊळातील दगडी ठाणवया करंजेल पिऊन वातीवरच्या ज्योती जागवू लागल्या. रावळाचा गाभारा त्यांनी उजळून टाकला. पुरंदरच्या बालेकिल्ल्यातील राणीवंशाच्या दरुनी महालात मात्र रोजाना चालायचा तसा कुणबिणीचा कुजबुजता राबता आज सुरू झाला नव्हता. दरुनी महालातील बाळंतीच्या अंधेरी दालनाचा दरवाजा अजून बंदच होता. त्या मिटल्या दरवाजासमोर फरसबंदीवरून एक उतारवयाकडे झुकवा झालेली स्त्री खानदानी अस्तव्यस्तपणे चिंतागत जडावलेल्या एरझारा घेत होती. स्वतःच्या उतावळ्या मनाने दालनाचा दरवाजा उघडा आहे अशी कल्पना करून त्या स्त्री खानदानाने केक वेळा दरवाजाला आपली चंद्रावळी शांत नजर दिली आणि हताश होऊन पायगतीच्या फरसबंदीला ती नजर पुन्हा जोडून कुणाला ऐकू जाणार नाही अशा बेताने स्वतःशीच आई जगदंबे, आई जगदंबे असे पुटपुटणे चालू ठेवले. त्या होत्या जिजाऊसाहेब. शहाजीराजे भोसले यांच्या राणी सरकार, श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या मातोश्री आऊसाहेब. भोसले कुळीच्या पवित्र मंगल कुंकुमकरंड जगदंबेला स्त्री जातीच्या रूपाने पडलेले सर्वात गोमटे स्वप्न. उत्तर रात्रीपासून जिजाऊ त्या मिटल्या दरवाजासमोर अशाच एरझारा करत होत्या. त्यांच्या शेजारीच दहा बारा हाताचा पल्ला राखून पुरंदरचे किल्लेदार नेताजीराव पालकर एका दगडी जोत्यावर बसले होते. उकिडव्या बसलेल्या नेताजीरावांनी आपल्या गुडघ्यांना हाताचा वेढा भरला होता. रात्रभर ताटकळत खड्या असलेल्या नेताजीरावांना शेवटी आऊसाहेबांनीच एका जागी निवांत बसायला सांगितले आणि स्वतःला गडवाऱ्याच्या या थंड झमकीबरोबर केव्हा डुलका लागला तेच मग नेताजीरावांना कळले नाही. त्यांच्या डोईवरची कणिंगदार मावळी पगडी मात्र त्या डुलक्याला हुलकावणी देत मोठ्या तालेवारीने आपला तोल त्यांच्या गरगरती शिरावर सिताब सावरीत होती. मर्दाची झोप नाहीतरी चटक्या अंगाचीच असते. दरुनी महालावरचा रोशन नाईक आला. जिजाऊंना बघताच अदब मुजरा घालून कोनाड्या कोनाड्यात निसूर झालेली मशाली पटापट उतरवून हलक्या कदमांनी निघून गेला. दिवस चांगला दीड कासरा धावणी घेऊन वर चढला. महालाच्या मिहिरीतून उतरलेल्या किरणांनी मध्यभागीच्या बिछायतीवर मनाजोगा ऐसपैस प्रकाश मांडला. मातुश्री जिजाऊ पुरत्या फिकरमंद झाल्या. चिंतागत फेऱ्या घेऊन त्यांच्या हातपायांना थकव्याचे कड आले होते. त्याहून अधिक काळजीचे कड त्यांच्या उरात दाटले होते. एकाएकी दालनाचा दरवाजा कुसवात कुरकुरला. आऊसाहेब बिगीबिगी दरवाजाच्या रोखाने पुढे सरशा झाल्या.
उतारत्या सगळ्या आऊपणानं त्यांच्या कानात जमाव केला. अनेक सवाल डोळ्यात खडे टाकले. दरवाजा पुरता उघडला गेला. मागून बसके राजस रडणे धावणी घेत कानी आले. उघडल्या दरवाजात मध्यम वयाची कुणबी गोजाक्का कमरेत वाकून उभी होती. आपले अश्रूचे ओले हात जिजाऊंच्या नजरेला पडू नयेत म्हणून मनगटे कमरेवर टेकवून तिने पाठीशी उरफाटे फिरवले होते. आपल्या दुधावर दाट साय जमून यावी तसे नितळ हसू तिच्या मुखड्यावर खुलत होते. जिजाऊंनी सवाल टाकण्यापूर्वीच तिने कपाळीचे गोंदलेले आतडे वर चढवीत दिलगाव कुणबी शब्दांच्या नुसत्या लाह्याच लाह्या फुलवल्या. झडू द्या तोफांची नौबत, बाळकिसन आलं बाळकिसन, बाळबाळातीन समदं सुखरूप हाय. आ बाळराजं म्हणत नेताजीरावांनी जोत्यावरून खाली चटकन छलांग घेतली. त्यांचा डुलका केव्हाच पसार झाला. मात्र सामने जिजाबाई बघताच दबकून डोक्यावरची पगडी त्यांनी अगोदरच सीधी बसती केली. माँसाहेब मुजरा घालीतच ते म्हणाले, बुरुजा बुरुजावरच्या भांड्यासनी बत्ती देतो. आऊसाहेब धाकलं धनी आलं. होऊ दे जगदंबेचा उदो. प्राजक्ताचे फुलभरले झाड डोलावे तशा जिजाबाई प्रसन्न प्रसन्न हसल्या. चतुर नेताजींनी तेवढीच संमती सिताब उचलली. आपली पाठवळ आऊसाहेबांना दिसणार नाही या बेताने मुजरा घालीत घालीतच ते मागल्या पावली चारपाच कदम मागे हटले. वळताना आपल्या भरदार मिशांच्या चिंच आकड्यावरून उजव्या हाताची दमजोर पालथी मूठ फिरवताना ते स्वतःशीच बोलल्यागत भुवया चढवीत पुटपुटले, बाळराजं, धाकलं धनी. लय बेस, लय बेस. आणि एरवी घोड्यावर मांडबुंदल बैठक जमवून दौडणारे नेताजीराव लहान बच्च्यासारखे सीधे पायीच धावले, तोफखान्यावरच्या गोलंदाजांना गाठण्यासाठी. त्यांच्या त्या पाठमोऱ्या धावपट्टीकडे बघताना जिजाऊ कपाळीच्या आडव्या बोटांच्या कुंकुमपट्टा वर चढवीत स्वतःशीच हसल्या. डोकीवरच्या टोपपदरी नेसूचा भगवा जरीकाठ त्यांनी गोंदल्या हाताच्या कुलवंत चिमटीने उगीच सरसा केला. बाळकृष्ण, शिवबांचे बाळ, पहिले बाळराजे. असे म्हणत मनच मन हसले.